मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण हाजी मस्तानची माहिती जाणून घेतली, कशाप्रमाणे त्याने आपल्या दोन साथीदारासोबत 2 दशकाहून जास्त काळ Mumbai वर राज्य केलं. त्याचाच एक साथीदार वरदराजन मुदलियार याची कथा आपल्याला या व्हिडिओमधून जाणून घ्यायची आहे. bollywood चं विशेष प्रेम या वरदराजन मुदलियारवर होतं. मित्रांनो, 1983 सालामध्ये अर्धसत्य या चित्रपटामध्ये सदाशिव अमरापूरकर यांनी एक भूमिका केली होती. त्या भूमिकेचं नाव आहे रामा शेट्टी. ही भूमिका वरदराजन मुदलियारवरच बेस होती. 1984 साली अमरीश पुरींनी जी भूमिका केली होती मशाल या चित्रपटामध्ये, ती वरदराजन मुदलियारचीच होती. 1987 साली ज्या चित्रपटासाठी कमल हसनला नॅशनल अवॉर्ड मिळाला तो चित्रपट नायकन हा सुद्धा वरदराजन मुदलियार याच्याच आयुष्यावर बेस होता. 1988 साली नायकन या चित्रपटावरच बेस्ड अजून एक चित्रपट निघाला होता. त्या चित्रपटाचं नाव दयावान. या चित्रपटामध्ये विनोद खन्ना यांनी वरदराजन मुदलियारचीच भूमिका केली होती. 1981 साली एक मल्याळम चित्रपट आला होता अभिमन्यू नावाचा, त्यातही वरदराजन मुदलियारचीच कथा होती. 2007 साली थोत्तलपू मलारम या चित्रपटामध्ये राजकिरण यांनी सुद्धा वरदराजन मुदलियारची भूमिका केली होती. 2010 साली आलेला चित्रपट Once Upon a Time in Mumbai हा हाजी मस्तानवर बेस होता, हे सगळ्यांनाच माहिती आहे. या चित्रपटामध्ये वरदराजन मुदलियारची भूमिका केली होती रवी खानविलकर यांनी. 2013 साली थलाईवा नावाचा चित्रपट आला होता, त्यामध्ये सत्यराज यांनी वरदराजन मुदलियारची भूमिका केली होती. यागावरा एनम न कक्का या 2015 साली आलेल्या चित्रपटामध्ये मिथुन चक्रवर्तीने वरदराजन मुदलियारची भूमिका केली होती. 2018 साली शिवाजीराव गायकवाड म्हणजेच आपले रजनीकांत यांनी काला या चित्रपटामध्ये जी भूमिका केली होती तीही वरदराजन मुदलियार याचीच होती. दिनेश प्रभाकर यांनी 2023 मधील Mumbai मेरी जान या वेबसिरीजमध्ये अण्णा राजन मुदलियार नावाची जी भूमिका केली होती तीच वरदराजन मुदलियार यांचीच होती. अशा या कुख्यात माणसाची माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायची आहे. पूर्ण माहिती बघायची असेल तर चला मग व्हिडिओ बघायला. 1 मार्च 1926 रोजी तामिळनाडूमधील तुटीकोरेन या गावी वरदराजन मुदलियार यांचा जन्म झाला. वरदराजन मुदलियार यांचे वडील कल्याण येथे कामाला होते, रेल्वेमध्ये, रेल्वे फिटरमधून ते काम करत होते. पण अवघा 9 वर्षाचा असतानाच, म्हणजे हा वरदराजन मुदलियार 9 वर्षाचा असताना त्याचे वडील गेले. मग त्याने कसं बसं आपलं शिक्षण 7वीपर्यंत पूर्ण केलं. मग तोही मोटर मेकॅनिक म्हणून काम करू लागला आणि 1945 साली पोट भरण्यासाठी तो Mumbai मध्ये आला. त्या काळचे VT station, Victoria terminus, आताचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे CSMT, या VT स्टेशनवर तो पोर्टर म्हणून काम करू लागला, म्हणजेच हमाल. स्वतः गरीब असताना सुद्धा VT स्टेशनच्या बाहेर बाबा बिस्मिल्ला शाह दर्गा या ठिकाणी तो गरिबांना जेवण द्यायचा.
मग तो गरिबांना जेवण द्यायचा तर तो इतका प्रसिद्ध झाला त्या काळात. त्या काळात धारावीमध्ये सुद्धा याचं नाव घेतलं जाऊ लागलं. धारावी, माटुंगा, सायन कोलीवाडा या ठिकाणी त्या काळात मद्रासमधून किंवा साऊथमधून आलेले लोक राहायचे. त्यांनासुद्धा ह्या दानशूर व्यक्तीबद्दल माहिती झाली होती. इतका गरीब माणूस, त्याच्याकडे पैसे नाही आहे, पण तो स्वतः हमाली करून पैसे कमवतोय आणि गरिबांना खाऊ घालतोय. त्यामुळे त्याची प्रसिद्धी खूप वाढली होती. आता लोक त्यांना वरदाभाई म्हणायला लागले. तसा हा वरदराजन मुदलियार म्हणजे वरदाभाई हा काही वाईट मार्गाला लागला नव्हता. म्हणजे भाईगिरी, डॉनगिरी असं काही करत नव्हता. त्याचा वचक होता सगळीकडं, पण एक चांगला व्यक्ती म्हणून सगळेजण त्याला इज्जत करायचे, त्याची इज्जत करायचे. त्याची प्रसिद्धी सगळीकडे होती दानशूर व्यक्ती म्हणून आणि त्याला लोक मानायचे. पण 1954 साली पहिल्यांदाच तो चुकीच्या मार्गाला लागला, बेकायदेशीर मार्गाला लागला. त्या काळचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी भारतातली पहिली दारूबंदी केली होती. आणि ही दारूबंदी म्हणजे विदेशी दारूंवर नव्हती, देशी दारूंवर होती. त्या काळात जी हातभट्टी वगैरे दारू होती, इथले कोळी बांधव लोक दारू बनवायचे, विकायचे, बऱ्याच जणांचा व्यवसाय होता. त्या दारूवर बंदी घातली गेली. आता सगळ्यांच्या पोटावर खूप मोठा पाय पडला. त्यांचा हा बिझनेस होता, त्यांचा पोटापाण्याचा धंदा होता दारू बनवून विकायचा. तर ते परेशान झाले. त्यांनी मोर्चा काढला, त्यांनी आंदोलनं केली. ते म्हणायचे की ही दारूबंदी नाही आहे, ही देशबंदी आहे. तुम्ही विदेशी दारूला परमिशन देताय, पण इथे बनलेल्या दारूवर का निर्बंध लादताय तुम्ही? संत्रा, जांभूळ, पेरू, चिक्कू, सफरचंद यापासून दारू बनवणाऱ्या सगळ्या कोळी बांधवांचा हाच एक पारंपरिक व्यवसाय होता. त्याच्यावर अचानकच सरकारने गदा आणली होती. आता पूर्वीपासून लीगल असणारा हा व्यवसाय सरकारच्या एका नियमामुळे अचानक इल्लीगल झाला. आणि दारू पिणारे लोक तर दारू पिणारच आहेत, ते दारू बंद तर करणार नाही आहे. ही तर खूप मोठी परंपरा आहे आणि अजून पण सुरूच आहे. मग याचा अर्थ स्मगलिंग वाढणार, पिणारे पिणारच, कोणाचं ऐकणार नाही, मग दारूची स्मगलिंग होणार. आता या सगळ्या गोष्टींकडे एक संधी म्हणून एक व्यक्ती बघत होता. ती व्यक्ती म्हणजे वरदराजन मुदलियार. आता वरदराजन मुदलियार याची ओळख बऱ्याचशा दारूच्या स्मगलर्सची झाली. आता या धंद्यामध्ये पाण्यासारखा पैसा आहे हे त्याला कळून चुकलं आणि वरदराजन मुदलियारची स्वप्न पण मोठी मोठी होती. सुरुवातीला तो दुसऱ्या डीलर्ससाठी त्यांची दारू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवायचं काम करायचा आहे. याला बूट लेगिंग असं म्हटलं जायचं. त्या काळी या बूट लेगिंग व्यवसायावरती मुत्थुराजन नावाचा व्यक्ती राज करायचा. आता कालांतराने मुत्थुराजन वृद्ध झाला, त्याला काही काम होत नव्हतं, तो आजारी पडायचा सारखं. म्हणून या मुत्थुराजनचं काम वरदराजन मुदलियार करायला लागला. आता हा वरदराजन मुदलियार खूप जोशामध्ये दारूचं काम करायचा, त्याचा बिझनेस वाढायला लागला होता. मग त्याने थॉमस कोरियन नावाच्या व्यक्तीबरोबर संधान साधलं, त्याला हाताशी घेतलं आणि स्वतःची दारूची भट्टी टाकली. आता तो दारू तयार पण करायचा आणि विकायचा सुद्धा. त्यामुळे त्याचा धंदा वाढत गेला. हळूहळू त्याने त्याची गँग बनवली, लोक एकत्र केले. लोकांना काय पैसे मिळायला लागले, लोक काही करायचे त्या काळात.
त्या काळात आता सारखी CCTV थोडी होती, <laughs> तुम्ही काय करताय काय नाही. तर त्याची गँग बनली. या गँगला मद्रासी गँग असं म्हटलं जाऊ लागलं. आणि शेवटी 1955 साली हाजी मस्ताननी त्याच्याशी हातमिळवणी केली. ते तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर इथे लिंक दिली असेल, डिस्क्रिप्शनमध्ये दिली असेल, त्याच्यावर क्लिक करा आणि नक्की तो व्हिडिओसुद्धा बघा. तर त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे वरदराजन मुदलियार बॉम्बे डॉकवरून अँटीना चोरतो आणि त्या गुन्ह्याखाली जेलमध्ये जातो. तेव्हा तिथे जेलमध्ये त्याला haji mastan येऊन भेटतो. आता haji mastan त्याला सांगतो, मत खेल, ये छोटे मोठे गेम मत खेल, मेरे साथ जुड़ जा, कुछ बडा करेंगे. तो म्हणतो, हे अँटीना चोरला आहे, तू सांगून टाक ना, चिंदी चोर सारखं काय करतो तू, आपण सोनं चोरू, सोनं स्मगलिंग करू, चल तू माझ्यासोबत धंदा कर. तर त्याला तर हा धंदा पहिल्यापासून करायचा होता वरदराजन मुदलियारला, पण या सोन्याच्या धंद्यामध्ये हाजी मस्तानशिवाय काहीच करता येणं शक्य नव्हतं. मग आता हाजी मस्तानच्या रूपात वरदराजन मुदलियारकडे एक संधी चालून आली होती. त्याने हातमिळवणी केली गेल्या व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे. मग हाजी मस्तानने त्याला Mumbai वाटून दिली. ईस्ट आणि नॉर्थ सेंट्रल Mumbai वरदराजन मुदलियारला देऊन टाकली. मग सोन्याचा बिझनेस तो तिथे करायला लागला. आता haji mastan यांचं नाव कॉमन मॅनमध्ये खूप चांगलं होतं, कारण ते कॉन्ट्रॅक्ट किलिंग किंवा नार्कोटिक्स या सगळ्या चक्करमध्ये नव्हते. ते सगळ्यांच्या समोर ते असे देवासारखेच होते, त्यांना मदत करायचे. पण वरदराजन मुदलियार तसा नव्हता. तो स्मगलिंग तर करायचाच, त्याचबरोबर नार्कोटिक्समध्ये होता, त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्ट किलिंग करायचा, सगळे इलिगल धंदे तो करायचा. आता ह्या वरदराजन मुदलियारला क्राईम बॉस किंवा काल बाबू असं सुद्धा म्हटलं जाऊ लागलं. सोन्यासोबत बुटलॅगिंग सोबतच तो आता जुगार व्यवसाय, त्यानंतर ड्रग्ज, त्यानंतर वेश्या व्यवसाय, जमीन बळकावणे, बऱ्याच प्रकारचे इल्लीगल कामं आता तो करायला लागला होता. त्याच्या टोळीचा प्रमुख भाग कोळीवाडा, धारावी, माटुंगा, डोंगरी या ठिकाणी पसरलेला होता. आता हा वरदराजन मुदलियार चांगलं कामसुद्धा करायचा. त्याने मद्रासी लोकांसाठी गणेशोत्सवसुद्धा सुरू केला होता. त्याचबरोबर तो गरिबांना अन्नदान करायचा, शिक्षणासाठी गरीब मुलांना मदतसुद्धा करायचा. म्हणून त्याला लोक दाता किंवा देव माणूस असं सुद्धा म्हणायला लागले. आणि गणेशोत्सव तो इतक्या थाटामाटात करत होता, खूप मोठ्या प्रमाणात करत होता. सगळेजण त्याला गणेशोत्सवासाठीच ओळखायचे. त्याच्या मांडवामध्ये दरवर्षी हजारो लोक यायचे दर्शनासाठी. गणेशोत्सवामध्ये आरती, भंडारा, इतर सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये सगळा मांडव आणि भायखळा परिसर गजबजून जायचा.
VT स्टेशनच्या बाहेरच त्याचा गणपती स्टॉल होता आणि बरेचसे bollywood मधले सेलिब्रिटीसुद्धा त्याच्याकडे यायचे. प्रसिद्ध क्राईम रिपोर्टर हुसेन जैदी यांचे जे पुस्तक आहे खूप प्रसिद्ध आहे, डोंगरी टू दुबई. त्या पुस्तकामध्ये या वरदराजन मुदलियारचा एक किस्सा खूप फेमस आहे. जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये वरदराजन मुदलियारला जायचं असेल तेव्हा ब्लॅक लिकरचा ग्लास पोलीस स्टेशनमध्ये पोहोचायचा आधी, आणि तो ग्लास आला म्हणजे पोलिसांना कळून जायचं की आता वरदाभाई पोलीस स्टेशनमध्ये येणार आहे. मग तो ग्लास ज्यांच्या टेबलावर पोहोचायचा तो पोलीस अधिकारी सोडून बाकी सगळे त्या पोलीस स्टेशनमधून गायब होऊन जायचे. मग वरदाभाई पोलीस स्टेशनमध्ये जायचा, मग त्याची मीटिंग व्हायची. आता जे पोलीस ऐकायचे किंवा जे पोलीस पैसे घ्यायचे ते पैसे घेऊन काम करत होते आणि जे नाही पैसे घ्यायचे ते त्यांची बदली होऊन जायची. 1960 ते 80 या काळामध्ये haji mastan, करीम लाला आणि वरदराजन मुदलियार यांचा सिक्का एवढा चालायचा Mumbai मध्ये. यांच्याकडे इतके रिसोर्सेस होते की त्यांनी म्हणजे पोलीस आणि प्रशासन यांच्यापेक्षाही जास्त रिसोर्सेस यांच्याकडे होते. एवढा यांचं काम व्हायचं, म्हणजे यांचं सगळेजण ऐकायचे आणि यांचं वजन तेवढं होतं. त्यांनी आपली समांतर न्यायव्यवस्था म्हणजे पॅरलल ज्युडिशियरी तयार केली होती. म्हणजे या वरदराजन मुदलियारचा न्याय हा न्यायव्यवस्थेपेक्षाही वरचा होता. त्याच्याविषयी तर असं बोललं जायचं की त्याला पोलीस लोकसुद्धा इतके घाबरायचे, त्याची परमिशन घेतल्याशिवाय त्याच्या एरियामध्ये पोलीस लोक येतच नव्हते. पैसा आणि पावर याच्या जोरावर त्यांनी पोलीसच काय म्हणजे पॉलिटिशियन लोकांनासुद्धा विकत घेतलं होतं. हा वरदराजन मुदलियार असा एकमेव त्या काळामध्ये म्हणजे पहिलाच असा डॉन होता ज्याचे फोटो मॅगझिनच्या कव्हरवर यायचे छापून. पण 1974 ते 77 या काळात डिफेन्स ऑफ India रुल्स म्हणजे DIR याच्या अंडर त्याला अटक करण्यात आली होती. त्याला 3 वर्ष जेलची हवा खावं लागली होती. पण पॉलिटिकल सपोर्ट आणि लोकल लोकांचा बॅकअप त्याच्या पाठीमागं असल्यामुळे त्याच्यावरचा एकही चार्ज सिद्ध झाला नाही. मे 1983ला ह्या वरदराजन मुदलियारच्या मुलीचं लग्न होतं मद्रासमध्ये. त्या काळातले मोठे मोठे लोक या लग्नामध्ये आले होते. त्यापैकीच तामिळनाडूचे मुख्यमंत्री MG Ramachandran हेही त्या लग्नामध्ये आले होते. तर वरदराजन मुदलियारने त्यांच्यासोबत फोटो काढला आणि त्यांच्यासोबत काढलेला फोटो पेड ॲडव्हर्टाईज म्हणून इंडियन एक्सप्रेसमध्ये छापून आणला होता. 1984 साली कॉफे बोसा या संस्थेने म्हणजे कन्झर्वेशन ऑफ फॉरेन एक्सचेंज आणि प्रिव्हेन्शन ऑफ स्मगलिंग या संस्थेने याचं डिटेन्शन करायचं म्हणून मागणी करायला सुरुवात केली. त्या काळात त्याच्यावरती 47,66,000 इतक्या किमतीची स्मगलिंग केल्याचा आरोप होता. आणि असाही अजून आरोप होता की सोशल कामासाठी जो ॲम्ब्युलन्स वापरायचा ना, त्या ॲम्ब्युलन्समधूनच ही स्मगलिंग केली जायची, किडनॅपिंग केले जायचं, बरेचसे इलिगल काम त्या ॲम्ब्युलन्समधूनच व्हायचे. आता हे सिद्ध झालं की ह्या ॲम्ब्युलन्समधूनच ही स्मगलिंग केली जाते आणि किडनॅपिंगसुद्धा केली जाते. या कामामध्ये वरदराजन मुदलियारचे राईट हँड थॉमस कुरियन आणि लेफ्ट हँड मोहिंदर सिंग विज यांना अटक करण्यात आलं. पण तरीसुद्धा वरदराजन मुदलियार यांना कोणी हात नाही लावू शकलं. कॉफी बोसाच्या रिपोर्टनुसार जरी हा वरदराजन मुदलियार गुन्हेगार असला, स्मगलर असला, तरीसुद्धा स्टेट गव्हर्नमेंटकडून त्याला डिटेन करण्यात नाही आलं. कारण की त्यांचं असं लॉजिक होतं की या वरदराजन मुदलियारच्या विरोधात एवढे पुरावे नाही आहेत की त्याला पकडलं जावं. पण हे पहिल्यांदा नव्हतं. 1983 साली पोर्टेरोज नावाच्या एका पोलीस शिपमध्ये स्मगलिंग केल्याबद्दल त्याला अटक करण्यात आलं होतं. आणि त्या काळातही छोटं मोठं दंड देऊन किंवा काहीतरी सेटलमेंट होऊन त्याला सोडून दिलं होतं. इतकंच काय, तर मागुली स्मगलिंग केसमध्ये तर सगळे पुरावे समोर होते, तरीसुद्धा या वरदराजन मुदलियारला पकडण्यात नाही आलं, तरीसुद्धा त्यातून तो सुटला. पण इतकं असून सुद्धा तुम्ही कितीही मोठे गुन्हेगार असो किंवा काही असो, पण तुमच्यावर भारी पडणारा एक व्यक्ती कधी ना कधी तुमच्यासमोर येतोच. आणि वरदराजन मुदलियार यांच्या केसमधील हा व्यक्ती म्हणजे YC Pawar नावाचे अधिकारी. हे व्यक्ती वरदराजन मुदलियारला खूप भारी पडले. ते खूप इमानदार होते. त्यांनी कुठल्याही पॉलिटिशियनला न जुमानता, कुठलाही दबाव न जुमानता याच्या विरोधात कारवाई करायला सुरुवात केली. वरदराजन मुदलियारच्या मुळावरच घाव घालायला त्यांनी सुरुवात केली. वरदराजन मुदलियारचे अर्धे माणसं त्यांनी अटक केले आणि अर्ध्या माणसांना यमसदनी धाडलं, म्हणजे शूटआउट करून त्यांचा एन्काउंटर केला. आपल्या 30 वर्षाच्या करिअरमध्ये वरदराजन मुदलियारसोबत हे पहिल्यांदाच झालं होतं. पहिल्यांदाच YC Pawar नावाचे हे अधिकारी त्याला इतके भारी पडले होते. पोलिसांपासून पण त्याला वाचावं लागायचं, असं पहिल्यांदाच घडत होतं. मग शेवटी अख्ख्या Mumbai वर राज करणारा वरदराजन मुदलियार याला शेवटी Mumbai सोडून पळून जावं लागलं. मग 1988मध्ये हार्ट अटॅक येऊन त्याचा मृत्यू झाला. मग त्याच्या मित्रांनी म्हणजेच haji mastan यांनी त्याचं शव Mumbai मध्ये एका चार्टर्ड प्लेनने आणलं होतं. धारावी, सायन कोळीवाडा, माटुंगा या ठिकाणचे सगळे लोक म्हणजे बरेचसे लोक या अंत्ययात्रेला सामील झाले होते. खूप मोठी गर्दी त्याच्या अंत्ययात्रेला झाली होती. तर अशा प्रकारे अंत झाला या वरदराजन मुदलियारचा.
मित्रांनो, Mumbai चा जर क्रिमिनल इतिहास लिहायचा असेल तर बरीचशी नावं आहेत ज्यांना डावलून हा इतिहास लिहिणं शक्यच नाही आहे. त्यातलं एक मोठं नाव म्हणजे वरदराजन मुदलियार. हा केवळ एक गुन्हेगार नव्हता, तर एक सामाजिक कार्यकर्ताही होता. म्हणजे सामाजिक काम पण करायचा, गणपती बसवायचा, लोकांना खाऊ पिऊ घालायचा. पण त्याची गुन्हेगारी त्याच्या चांगल्या प्रवृत्तीपेक्षा मोठी होती. त्यामुळे या गुन्हेगारीने त्याचा अंत केला. लोकांनी त्याला आपला देव मानला होता, पण हा गुन्हेगार सामाजिक सेवेचा, जनसेवेचा मुखवटा घालून जनतेला फसवत होता. हा वरदराजन मुदलियार म्हणजे अतिशय गुंतागुंतीचा आणि विरोधाभासी असा होता. त्याला समजून घेणं थोडं मुश्किल आहे, पण तसं म्हणलं तर सोपंसुद्धा आहे, कारण तो गुन्हेगार आहे हे मात्र नक्की आहे. तुम्ही चार लोकांना जेवू घालता, गणपती उत्सव करता, याचा अर्थ असा नाही की तुमचे वाईट कामं झाकले जातील. तो लोकांना एकीकडे खाऊ घालतो, दुसरीकडे नशेला ॲडिक्ट करतो, ड्रग्ज, दारू हा सगळा व्यवसाय तो करतो. त्याचबरोबर तुम्ही ॲम्ब्युलन्समधून स्मगलिंग करता, किडनॅपिंग करता, कॉन्ट्रॅक्ट किलिंग करता, याचा अर्थ मग तुम्ही गुन्हेगारच आहे ना. समाजसेवा तर नाही करत तुम्ही, समाजसेवा फक्त दाखवायसाठीच आहे. तर मित्रांनो, त्याच्या आतमध्ये थोडाफार देव जरी असला तरी त्याच्या आतला दानव खूप मोठा होता आणि हाच दानव त्याच्यावर भारी पडला आणि त्याचा अंत झाला. मित्रांनो, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, प्रत्येक वरदराजन मुदलियारला YC Pawar नावाचा व्यक्ती भेटतो, तो त्याला भारी पडतोच. मित्रांनो, या वरदराजन मुदलियारसारखे लोक रॉबिन हुडचा चेहरा स्वतःवर पांघरून घेतात, म्हणजे दाखवतात की मी खूप समाजकार्य करतोय, गरिबांना मदत करतोय, जेवू घालतोय, शैक्षणिक मदत करतोय गरिबांना. पण हा सगळा रॉबिन हुडचा मुखवटा आहे, त्याच्या मागे लपलेला सैतान आहे. खून, दरोडेखोरी किंवा स्मगलिंग, दारू यांनी समाजातील अनेक कुटुंबांना त्यांनी नष्ट केलं आणि चेहरा तर समाजसेवकाचा दाखवला. मित्रांनो, अशा प्रकारचा हा वरदराजन मुदलियारचा किस्सा अतिशय वेगळा होता आणि शिकण्यासारखा होता. तुम्हाला जर हा किस्सा आवडला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे कुठले गुन्हेगार असे तुमच्या डोक्यात आहेत की ज्यांची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे, तर तेही तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर अन्न, वस्त्र आणि गन्स हा आपला विशेष कार्यक्रम बघत राहा आणि त्यासाठी संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.